नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पळाशी तांडा येथे भीषण अपघात, अज्ञात वाहनाच्या धडकेत युवकाचा मृत्यू. आज आपण बोलतोय पाचोरा तालुक्यातील एक अत्यंत दुर्दैवी आणि हृदयद्रावक घटनेबाबत. दिनांक 21 जून 2025 रोजी रात्रीच्या सुमारास समाधान भावसिंग राजपूत, वय 30 वर्ष, हे आपल्या मूळ गावी पळाशी तांडा, तालुका सोयगाव, जिल्हा संभाजीनगर येथे येत असताना बांबरूड फाट्याजवळ जिनिंगजवळ त्यांच्या दुचाकीला अज्ञात वाहनाने जोरदार धडक दिली. या अपघातात त्यांचे डोके, चेहरा आणि नाकावर गंभीर दुखापत झाली आणि दुर्दैवाने त्यांच्या जागीच मृत्यू झाला. समाधान हे भडगाव येथे एक पेट्रोल पंपावर नोकरी करत होते. ते तिथे त्यांच्या पत्नी आणि मुलासह वास्तव्यात होते. अधूनमधून ते आपल्या आई वडिलांना भेटण्यासाठी पळाशी तांडा येथे येत असत. 21 तारखेला रात्री 10 वाजता समाधान यांनी त्यांच्या वडिलांना फोन करून सांगितलं, मी घरी येत येत आहे. त्यानंतर कुटुंबीय झोपी गेले, परंतु रात्री 1 वाजता त्यांच्या पत्नीने वडिलांना फोन करून दिलेल्या माहितीनुसार अपघात झाल्याच्या बातमी समजली. अपघाताची माहिती मिळताच समाधानचे वडील रामसिंग राजपूत यांनी आपल्या जावयासोबत पाचोरा ग्रामीण रुग्णालयात गाठलं. तिथे समाधानचे प्रेत पाहून सर्व कुटुंबीय शोकसागरात बुडाले. घटनास्थळी भेट दिल्यानंतर समजलं की बजाज सिटी 100 MH 20 ES 1937 या दुचाकीचे पुढील चाक वाकलेलं होतं, हेडलाईट फुटलेले होते आणि बंपर इतर भागाचंही मोठं नुकसान झालं होतं. हे अपघात किती गंभीर होता हे यातून स्पष्ट होतं. या अपघातानंतर संबंधित अज्ञात वाहन चालकाने अपघाताची कोणतीही माहिती न देता तिथून पलायन केलं. त्यामुळे रामसिंग राजपूत यांनी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करत अज्ञात वाहन चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला अशी मागणी केली आहे. या अपघातानंतर स्थानिक नागरिकात संतापाचा लाट उसळली. नागरिकांनी मागणी केली आहे की संबंधित रोडवर CCTV यंत्रणा बसवण्यात यावेत आणि अपघातानंतर पळून जाणाऱ्या अज्ञात वाहन चालकाचा शोध घेऊन त्याच्यावर कडक कारवाई करण्यात यावी. समाधान भावसिंग राजपूत यांच्या आत्म्यास शांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. हा बातमीबद्दल आपली काही प्रतिक्रिया असल्यास कृपया कमेंट करून जरूर कळवा. अशाच वास्तव्यदर्शी बातम्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.